जय भीम, नमो बुद्धाय सर्व बंधू बहिणींना. चला तर मग गीताला सुरुवात करूया. हे मी हाय कोली सोरीला डोली र मुंबईच्या किनारी, अगो मारतीन कोली हानल्यान गोली गचल जाऊ बाजारी. हे मी हाय कोली सोरीला डोली र मुंबईच्या किनारी, अगो मारतीन कोली हानल्यान गोली गचल जाऊ बाजारी. वेसवचे बाजारी लोकांच्या नजरा परतील ग तुझ्यावरी, चला ग पारू करते शो नखरा चल जाऊ बाजारी. वेसवचे बाजारी लोकांच्या नजरा परतील ग तुझ्यावरी, चला ग पारू करते शो नखरा चल जाऊ बाजारी. चल ग पारू आयाली हिरू करू बाजारची तयारी, सर्गाची टोपली माथ्यावर घेऊन विकू जाऊ बाजारी. हे मी हाय कोली सोरीला डोली र मुंबईच्या किनारी, अगो मारतीन कोली हानल्यान गोली गचल जाऊ बाजारी. सर्गांना हलवा ताजा हाय मावरा पारूच्या पल्ल्यावरी, झिंगान पाला काटेरी मावरा दिसतोय सोनेरी. सर्गांना हलवा ताजा हाय मावरा पारूच्या पल्ल्यावरी, झिंगान पाला काटेरी मावरा दिसतोय सोनेरी. हे झेरे काका ताजा हाय मावर पारूच्या पल्ल्यावरी, अरे कोल्ह्याव नकवा दर्यांशी हानतय मावरा सोनेरी. हे मी हाय कोली सोरीला डोली र मुंबईच्या किनारी, अगो मारतीन कोली हानल्यान गोली गचल जाऊ बाजारी. हे मी हाय कोली सोरीला डोली र मुंबईच्या किनारी, अगो मारतीन कोली हानल्यान गोली गचल जाऊ बाजारी.